नमस्कार मित्रांनो, मी सी ए सर्वेश मेंदळे आपल्या सर्वांचं the project Hindu राष्ट्र या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावरती एक युट्यूब व्हिडिओ बनवणार आहे. विषयाचं नाव आहे सेक्युलरिझम, म्हणजेच पंथनिरपेक्षता किंवा धर्मनिरपेक्षता. आपल्या सर्वांनाच कल्पना असेल की आपण लहानपणापासून म्हणजेच शाळेत असल्यापासून एक गोष्ट शिकत आलोय की भारत हा एक सेक्युलर देश आहे आणि पूर्वीपासूनच होता आणि आत्ताच्या संविधानानुसार सुद्धा सेक्युलरच आहे. म्हणजे नक्की काय? Separation of state and separate separation of religion, म्हणजेच धर्मनिरपेक्षता म्हणजेच पंथनिरपेक्षता. नक्की या शब्दांचा अर्थ काय? एक असं कम्प्लिटली ब्रेनवॉश करण्यात आलेलं आहे संपूर्ण हिंदू समाजाला या सेक्युलर शब्दामुळे. याचं मी तुम्हाला कम्प्लिटली अनालिसिस या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. मी या व्हिडिओमध्ये चर्चा करत असताना काही तुम्हाला मुद्दामून फोटोज सुद्धा दाखवीन, जेणेकरून तुम्हाला कम्प्लिटली आयडिया येईल की नक्की हिंदू समाजावरती कसा अत्याचार झालेला आहे. तर चला व्हिडिओची सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा समजून घेऊया की सेक्युलरिझम याला जर तुम्ही गुगलवरती सर्च केलं तर त्याचा इंग्लिशमध्ये हे बघा असा अर्थ येतो, the belief system that religion should not influence organisation of society, education and government. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जो कोणता धर्म आहे त्या धर्माने शिक्षण, गव्हर्नमेंट आणि सोसायटी याच्या कामकाजामध्ये हस्तक्षेप करू नये, याला म्हणतात सेक्युलरिझम, जे की आपण लहानपणापासून शिकतोय. त्याला मराठीमध्ये धर्मनिरपेक्षता किंवा पंथनिरपेक्षता असं सुद्धा म्हणतात. तर आता पुढचा असा प्रश्न येतो की हा सेक्युलर शब्द भारताच्या संविधानातच आहे ना, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल. तर हे बघा, मी तुम्हाला भारताचं संविधान पण दाखवतो. हे आहे आत्ताचं भारताचं संविधान. याच्यामध्ये preamble of the constitution, preamble म्हणजे जे सगळ्यात पहिलं पान असतं संविधानाचं, त्याच्यामध्ये संविधानामध्ये काय असणार आहे याची एक बेसिक माहिती दिलेली असते. तर या प्रिएम्बल मध्ये बघा काय लिहिलंय, we the people of India having having solemnly resolved to constitute India into a sovereign socialist secular democratic republic. तर आपल्या सगळ्यांना मी इथं दाखवू इच्छितो की आपल्या संविधानामध्येच सेक्युलर हा शब्दाचा उपयोग केला गेलेला आहे. तर आता मला तुम्हाला एक माहिती द्यायची आहे. हा सेक्युलर शब्द पूर्वी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान बनवलं त्या संविधानामध्ये हा शब्द ओरिजिनली नव्हता. तर हा शब्द आणला कोणी? पहिल्यांदा मी तुम्हाला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान बनवलं होतं त्याचं प्रिएम्बल दाखवतो.
हे बघा, हे भारताचं ओरिजिनल संविधान आहे, जे की एकोणीसशे सत्तेचाळीस देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर जे पहिलं संविधान आपण स्वीकारलं ते आहे हे आपल्या स्क्रीन समोर आहे. याच्यामध्ये बघा काय लिहिलंय, याच्यामध्ये सोव्हरेन डेमोक्रेटिक रिपब्लिक एवढंच लिहिलंय, कुठेही सेक्युलर शब्दाचा उपयोग केला गेलेला नाहीये. हे आहे ओरिजिनल. कोणी दिलेलं आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. तो या संविधानाचा उपयोग आपण सुरुवातीला केला होता. पण नंतर काय झालं तुम्हाला माहितीच असेल. थोर भारताचे ex prime minister Shrimati Indira Gandhi यांनी भारतावरती इमर्जन्सी लावली आणि या इमर्जन्सीच्या काळामध्येच म्हणजेच हे बघा, जून जून एकोणीसशे पंच्याहत्तर ते मार्च एकोणीसशे सत्याहत्तर या काळामध्ये जी इमर्जन्सी लावली गेलेली होती त्या काळामध्ये फॉर्टी सेकंड अमेंडमेंट संविधानामध्ये केली गेली एकोणीसशे सत्याहत्तर साली. कोणी केली? Prime minister Indira Gandhi. आणि यांनी इमर्जन्सीच्या काळामध्ये आपल्याला विश्वास नाही होणार, फॉर्टी सेकंड अमेंडमेंटच्या माध्यमातून कॉन्स्टिट्यूशन बदलून टाकलं, जे ओरिजिनली बाबासाहेब आंबेडकरांनी बनवलेलं होतं. त्या संविधानाच्या प्रिएम्बलमध्ये यांनी एक शब्द इन्सर्ट केला, त्या शब्दाचं नाव आहे सेक्युलर, ज्याला आपण आजच्या काळामध्ये धर्मनिरपेक्षता म्हणतो. आता हे सगळं समजल्यानंतर मला एक तुम्हाला सांगायचं आहे की हे काँग्रेसच्या सरकारने असं का केलं? आपल्याला माहितीच आहे की काँग्रेस हे कम्प्लिटली हिंदू विरोधी काम करत असतं. हे हिंदूंना कम्प्लिटली त्रास द्यायचा आणि दुसऱ्या समाजाचा लांगुल चालन करायचा आणि स्वतःची वोट बँक वाढवायची. हे करायच्या नादामध्ये त्यांनी सेक्युलर शब्द प्रयोग का केला आणि या सेक्युलर शब्दाची बॅकग्राऊंड काय हे मी आज तुम्हाला सांगतो. सेक्युलर शब्दाला आज आपण धर्मनिरपेक्ष किंवा पंथनिरपेक्ष हे जे म्हणतोय, ओरिजिनल याचा अर्थ आहे पंथनिरपेक्षता. आता पंथनिरपेक्षता म्हणजे काय? भारतीय समाजाच्या हिशोबाने जर एक उदाहरण सांगायचं झालं तर सोप्या भाषेत सांगतो की काही लोक महादेवाची भक्ती करतात, काही लोक कृष्णाची भक्ती करतात, ज्याला आपण म्हणतो शैव परंपरा किंवा वैष्णव परंपरा. दोन्ही परंपरा आहेत तर ही सनातन हिंदू धर्मामध्येच, पण दोन्ही पंथ वेगळे, म्हणजेच याला म्हणतात वेगवेगळे पंथ पण एकच धर्म, सनातन हिंदू धर्म आणि त्याच्या अंडर काम करणारे दोन पंथ. बरोबर आहे? आता समजून घेऊया आपण की पंथ निरपेक्षता भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये इंदिरा गांधींनी का लादलं आणि कसं लादलं. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला माहिती असेल हे वर्ष चालू आहे दोन हजार पंचवीस, म्हणजेच ख्रिश्चन धर्माची ज्यांनी सुरुवात केली, जीसस क्राइस्ट जे त्यांचे आद्य पुरुष आहेत किंवा प्रथम व्यक्ती आहेत. दोन हजार पंचवीस आत्ता करंट वर्ष चालू आहे. बाराव्या शतकामध्ये बाराव्या शतकातली गोष्ट आहे. सुरुवातीला ख्रिश्चन धर्म जसा जसा वाढत गेला तसं तसं आपल्याला माहिती असेल की ख्रिश्चन धर्माचं जे देवस्थान असतं त्याला चर्च म्हणतात. तर त्या चर्चच्या माध्यमातून लोक तिथे चर्चमध्ये जातात, प्रेयर करतात, जीसस क्राइस्टची भक्ती करतात, म्हणजे जे काही असेल ते त्यांच्या धर्माचं ते करतात, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही. पण झालं काय, चर्चचा हस्तक्षेप राज्यकर्त्यांच्या समोर इतका जास्त झाला की त्याच्यानंतर कॅथलिझम म्हणजेच सुरुवातीला जे ख्रिश्चन धर्म होता त्याला म्हणायचे कॅथलिक धर्म. तर या कॅथलिक धर्म जो की मेन धर्म होता, यांची फिलॉसॉफी बघा काय होती की किंगडम ऑफ अर्थ आणि किंगडम ऑफ हेवन असे दोन वेगवेगळे राज्य आहेत. किंगडम ऑफ हेवन म्हणजे काय आणि किंगडम ऑफ अर्थ म्हणजे काय? किंगडम ऑफ अर्थ म्हणजे जिथं राजा राज्य करणार, म्हणजे जे नॉर्मल राज्यकर्ते असतात तसेच. आणि किंगडम ऑफ they haven म्हणजे देवाचं साम्राज्य, त्याच्यावरती राज्य कोण करणार तर चर्च करणार. अशी त्यांच्यामध्ये कॉन्सेप्ट होती. ही कॉन्सेप्ट कोणाची होती? कॅथलिक लोकांची. कदाचित भारतामध्ये पण जे ख्रिश्चन लोक आहेत त्यांना या सगळ्या कॉन्सेप्ट माहिती आहे, हिंदू लोकांना या सगळ्या गोष्टी माहिती नाही आहेत. तर कॅथलिक फिलॉसॉफी ही जी होती त्यांच्या फिलॉसॉफीनुसार तुम्हाला हे जर डायग्राम समजत असेल स्क्रीनवरती, किंगडम ऑफ अर्थ म्हणजे ज्याचा राजा कोण आहे, ख्रिश्चन राजा किंग, हा कोणाच्या आधिपत्याखाली काम करणार तर किंगडम ऑफ हेवनच्या आधिपत्याखाली, म्हणजेच चर्चच्या आधिपत्याखाली. आता तुम्हाला समजलं असेल भांडणाची सुरुवात होणार, म्हणजेच चर्च म्हणतंय की जो राज्यकर्ता आहे हा आमच्या आधिपत्याखाली काम करणार. आणि कोणाला प्रॉब्लेम झाला असेल तर ऑब्व्हियसली ख्रिश्चन राजे जे होते त्यांना प्रॉब्लेम झाला. आणि बाराव्या सेंचुरीमध्ये, इसवी सन बारावं शतक, बारावं तेरावं जे शतक होतं त्या काळामध्ये साधारण काय झालं की या दोघांमध्ये भांडणं व्हायला लागली. तर भांडणं कोणाकडे कोणाची व्हायला लागली? ख्रिश्चन राजे आणि चर्च. चर्च म्हणजे त्यांचे जे कोणी मिशनरी लोक किंवा प्रीस्ट किंवा बिशप लोक जे कोणी असतात त्याला मी चर्च म्हणतोय. तर ख्रिश या ख्रिश्चन राजांनी काय केलं तुम्हाला माहितीये? ख्रिश्चन राजांनी ज्या चर्चच्या ज्या जागा होत्या त्याच हडपायला सुरुवात केली आणि त्याच्यावरती कंट्रोल आणायला सुरुवात केली, जेणेकरून ते चर्चवरती कंट्रोल आणतील. आणि त्यांचा जो पैसा होता तो सगळा लपवून ठेवला. कोणाचा पैसा? चर्चचा पैसा. आणि याच्या अपोजिटमध्ये चर्चवाल्यांनी पैसे कमवण्यासाठी नवीन नवीन स्कीम चालू केल्या. जसं की आपल्याला माहिती असेल की चर्चमध्ये जाऊन कन्फेशन लोक करतात. कन्फेशन म्हणजे काही चूक वगैरे केली तर ते त्यांचे जे कोणी धर्मगुरू असतात त्यांच्यासमोर जाऊन सांगतात, कन्फेस करतात. आणि कन्फेशनसाठी त्या चर्चच्या धर्मगुरूंनी, त्यांच्या धर्मगुरूंनी पैसे घ्यायला सुरुवात केली. सो एक नवीन सोर्स ऑफ इन्कम त्यांनी चालू केलं आणि त्यांनी एक नवीन कॉन्सेप्ट आणली ज्याच्यामुळे सगळ्यात वाद जो जास्त व्हायला लागला की मोक्ष प्राप्ती जर करायची असेल तर त्याचा मार्ग चर्चमधूनच जातो.
ऍक्च्युअल मध्ये ख्रिश्चन धर्मामध्ये बायबल जो त्यांचा धर्मग्रंथ आहे आणि जीसस क्राइस्ट हे दोन म्हणजे महत्वाच्या गोष्टी आहेत खूप जास्त. पण यांनी तिसरी गोष्ट अजून एक काय आणली की देवापर्यंत जायचा मार्ग हा चर्चमधूनच जातो. त्याला त्यांनी नाव दिलं सॅल्वेशन. सॅल्वेशन म्हणजे मोक्ष प्राप्ती जर पाहिजे असेल तर चर्चमधूनच तुम्हाला जायला लागणार. मग झाली दोघांमध्ये भांडणं. आता ही भांडणं झाल्यानंतर पुढं काय झालं, ही भांडणं जवळजवळ साधारण दोनशे ते अडीचशे वर्ष चालूच होती. मग त्याच्यानंतर एक मार्टिन ल्युथर नावाचा एक व्यक्ती होता, तर त्याने एक रिफॉर्मेशन मुवमेंट चालू केली आणि बेसिकली क्रांती घडवली. आणि ही क्रांती कोणाच्या अगेन्स्ट घडवली, तर ती घडवली कॅथलिक चर्चच्या अगेन्स्ट. म्हणजे जे सुरुवातीपासून जी परंपरा जी चालू होती त्याच्या अगेन्स्ट त्यांनी बंड पुकारलं आणि ते म्हणले की आम्ही चर्चला स्वीकार करत नाही. आणि या लोकांनी जी मुवमेंट सुरू केली त्याच मुवमेंटला पुढे नाव पडलं प्रोटेस्टंट्स, कारण की त्यांनी प्रोटेस्ट केली. प्रोटेस्ट कोणाच्या अगेन्स्ट केली, तर चर्चच्या अगेन्स्ट प्रोटेस्ट केली. प्रोटेस्ट म्हणजे क्रांती करणं किंवा बंड करणं, आणि यांना नाव पडलं प्रोटेस्टंट. आणि यांचा आद्य कोण आहे, तर तो ल्युथर. तर याला ल्युथरन मुवमेंट पण म्हणतात, रिफॉर्मेशन मुवमेंट म्हणतात. आणि या संप्रदायाला म्हणजे याला ज्यांनी फॉलो केलं त्या लोकांना म्हणतात प्रोटेस्टंट. मग आता झालं काय, युरोपमध्ये म्हणजे जिथं जिथं ख्रिश्चन धर्म पसरला होता आता त्यांचे दोन ग्रुप झाले. आता ते दोन ग्रुप कसे झाले, एक ग्रुप म्हणतो की आम्ही कॅथलिक फॉलो करणार, एक ग्रुप म्हणतो आम्ही प्रोटेस्टंट फॉलो करणार. आणि या दोघांमध्ये प्रचंड भांडणं व्हायला लागली. कॅथलिकवाले म्हणत होते की आमचा चर्चवाल्यांचाच कंट्रोल असणार, ल्युथरनवाले म्हणले आम्ही चर्चला जो मानत नाही. आता डिटेल्समध्ये तुम्ही त्यांच्या धर्माचं ज्ञान घेऊ शकता, त्याच्यामधून तुम्हाला समजेल. सो बेसिकली दोन पंथांमध्ये भांडणं चालू होती. आणि या भांडणामध्ये अजून एक दुसरा पॉईंट काय होता की जे राज्यकर्ते असेल, एक उदाहरण सांगतो तुम्हाला. समजा फ्रान्स हा देश असेल आणि हा फ्रान्स देश समजा कॅथलिक त्यांनी जर फॉलो केलेलं असेल आणि त्यांच्या राज्यामध्ये जर प्रोटेस्टंट राहत असतील, म्हणजे भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये असं समजून घ्या की भारतामध्ये शैव परंपरा आहे पण भारतामध्ये काही प्रमाणात वैष्णव लोक पण राहत आहेत, असं जर होत असेल तर मग देशाचा जर एक धर्म असेल आणि त्याच्यातल्या लोकांचा वेगळा धर्म असेल तर त्याच्यामध्ये भांडणं होणार. म्हणून ही भांडणं नको व्हायला म्हणून एक त्यांच्यामध्ये बरीचशी भांडणं झाली. आणि त्याच्यानंतर एक ट्रीटी ऑफ वेस्टफेलिया जी की सोळाशे अठ्ठेचाळीस साली झाली. या भरपूर भांडणं चालू होती आणि मग त्या भांडणांचा अंत जो झाला तो झाला ट्रीटी ऑफ वेस्टफेलिया सोळाशे अठ्ठेचाळीस. आणि या ट्रीटीमध्ये असं ठरवण्यात आलं की every ruler will decide his own type of Christianity. आता नीट ऐकून घ्या संदर्भ, हा सगळ्यात व्हिडिओचा मेन मुद्दा आहे. त्यांचा राष्ट्राचा धर्म असणार ख्रिश्चनच, त्याच्यात काही वादच नाही, पण त्या राज्यामध्ये राहणारी लोक कॅथलिक असू शकतात किंवा प्रोटेस्टंट असू शकतात. हा त्यांना दिलेला अधिकार आहे. म्हणजेच राष्ट्र जे आहे ते बनलेलं आहे ख्रिश्चॅनिटीवरतीच, पण जे त्याच्यातली जी लोक आहेत ते कॅथलिक ख्रिश्चन पण असू शकतात किंवा प्रोटेस्टंट ख्रिश्चन पण असू शकतात. आणि थोड्या वर्षांनी त्याच्यामध्ये अजून म्हणजे त्यांचे पंथ नवीन नवीन तयार झाले. तुम्ही गुगल करा, तुम्हाला माहिती समजेल. सो बेसिकली याच कॉन्सेप्टला म्हणतात सेक्युलरिझम. आता ही जी सेक्युलर सेक्युलरिझमची जी व्याख्या आहे याच्यामधून रिझल्ट काय आला ते बघा की church will not interfere in kingdom. म्हणजेच काय, धर्म हा राष्ट्र चालवण्यामध्ये ढवळाढवळ करणार नाही. दुसरी गोष्ट, king will not interfere in church property. म्हणजेच जे राज्यकर्ते आहेत ते चर्च चर्च म्हणजे धर्म, धर्माच्या मध्ये ते ढवळाढवळ करणार नाही करणार नाही. धर्म राज्यामध्ये ढवळाढवळ करणार नाही, राज्य धर्मामध्ये ढवळाढवळ करणार नाही. स्वातंत्र्य असेल बेसिकली. पण citizen can participate their own religion. आणि तिकडचे जे राहणारे लोक आहेत ते ख्रिश्चन धर्मामधला कोणताही पंथ स्वीकारू शकतात. पण एक कॉमन गोष्ट काय आहे या सगळ्यामध्ये, ख्रिश्चन धर्म. म्हणजेच धर्म सोडला नाही त्यांनी, त्यांनी फक्त सेक्युलरिझमच्या नावाखाली स्वातंत्र्य कशाला दिलं तर ते पंथाला स्वातंत्र्य दिलं, म्हणजेच पंथ निरपेक्षता. आता हेच आपण भारताच्या कॉन्टेक्स्टमध्ये जर विचार केला, भारतामध्ये आपण सेक्युलर सेक्युलरिझम नावाचा जो शब्द प्रयोग करतो याला आपण काय नाव दिलंय, सर्व धर्म समभाव, धर्मनिरपेक्षता, सगळे धर्म सेम आहेत. किंवा देश चालवताना धर्माचा विचार केला जाणार नाही, देश देश चालवणारे लोकांनी फक्त देश चालवावा, धर्म लोकांना जो फॉलो करायचा तो लोकांना फॉलो करू दे, पण धर्म देशामध्ये ढवळाढवळ करणार नाही. म्हणजेच बेसिकली आपण हिंदू आयडेंटिटीच विसरून गेलो. आता मला अजून एक मुद्दा सांगायचा आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस तुम्हाला माहिती असेल जेव्हा देशाची फाळणी झाली, हा देशाचा नकाशा स्क्रीनवरती आहे, तुम्ही बघू शकता. देशाची जेव्हा फाळणी झाली तेव्हा तुम्ही बघू शकता की हा वेस्ट पाकिस्तान आणि हा ईस्ट पाकिस्तान, ईस्ट पाकिस्तान आणि वेस्ट पाकिस्तान हे दोन एरिया अखंड भारतमधून तोडले गेले आणि त्यांचा बनला पाकिस्तान. पाकिस्तान पण सुरुवातीला दोन होते, ईस्ट पाकिस्तान, वेस्ट पाकिस्तान, आणि त्याच्यानंतर काही वर्षांनी ईस्ट पाकिस्तानचा झाला बांगलादेश, सगळ्यांना माहिती आहे. तर भारताची फाळणी करण्यात जी आली होती ती कशाच्या आधारावरती करण्यात आली होती? तो काय कोणत्या राजाला एक स्वतःचा वेगळं राज्य स्थापन करायचं होतं का? नाही. देशाची फाळणी ही फक्त आणि फक्त धर्माच्या नावाखाली करण्यात आली होती.
की मुसलमान लोकांना त्यांचा स्वतःचा धर्म देश पाहिजे होता, म्हणून स्प्लिट झाले ते भारतामधून. आणि उरलेला भारत जर आता देशाची फाळणी कॉमन सेन्स आहे, जर धर्माच्या आधारावरती केलेली आहे, मुसलमान लोकांनी स्वतःसाठी वेगळी जमीन देशामधून स्वतःसाठी सेपरेट करून घेतली, तर उरलेली जमीन कोणासाठी पाहिजे? हिंदू. आणि हिंदूंच्या मधून वेगळे झालेले काही जे संप्रदाय आहेत हिंदू धर्मातले, जसं की शीख धर्म, जैन धर्म, बुद्धिज बुद्धिस्ट, हे ज्या काही सगळ्या परंपरा आहेत या सगळ्या लोकांना मी एक मिनिटासाठी म्हणतो हिंदू. तर उरलेला सगळा भाग हिंदूंसाठी उरायला पाहिजे होता, पण नाही, आपल्या देशाचे जे सुरुवातीचे राज्यकर्ते होते त्यांनी देशाला सेक्युलर डिक्लेअर करून टाकलं. म्हणजे फाळणी ज्या कारणामुळे झाली, धर्माच्या कारणामुळे, आणि त्याच्यानंतर देशाला आपल्याला हिंदू राष्ट्र करायचं होतं, त्याच्याऐवजी आपण करून टाकलं सेक्युलर राष्ट्र. तर अशा प्रकारे काँग्रेसने विश्वासघात केला. आज अजून एक गोष्ट आपल्याला समजायला पाहिजे, सत्तावन्न मुस्लिम देश आहेत आणि त्यांच्यामध्ये जे मुसलमान देश आहेत तर ते शरिया कानूनचा फॉलो करतात. म्हणजेच त्यांचा जो धर्मग्रंथ आहे कुराण आणि हदीज यांचं दोन्हींचं इंटरप्रिटेशन जर आपण वाचलं तर त्याला ते टोटल शरिया कानून म्हणून म्हणतात. तर सगळे मुस्लिम कंट्रीज शरिया कानून वापरतात. त्याच्यानंतर आजही तुम्हाला माहिती नसेल, इंग्लंडमध्ये राजेशाही सिस्टीम चालते आणि इंग्लंडच्या पार्लमेंटमध्ये ख्रिश्चन चर्चचे बिशप्स किंवा प्रिस्ट यांना रिप्रेझेंटेशन आहे. विचार करा, ते इलेक्शनच्या द्वारे मेंबर ऑफ पार्लमेंट किंवा खासदार नाही बनत आहेत, त्यांना डायरेक्ट एंट्री आहे. का? कारण की ते ख्रिश्चन धर्मगुरू आहेत म्हणून. म्हणजे इंग्रजांनी आपल्यावरती इतके वर्ष राज्य केलं आणि बऱ्याचशा आपल्या ज्या लीगल गोष्टी आहेत त्या मोठ सगळ्यात जास्त आपण घेतल्यात इंग्रजांच्याकडनं, बरेचसे कायदे कानून. तर त्यांची ही एक गोष्ट आपण घेतली नाही की त्यांनी त्यांच्या धर्माला प्राधान्य दिलं, पण आपण नाही, आपण आपल्या धर्माला सोडून दिलं. तर या गोष्टींचा आपण सगळ्यांनी हिंदू म्हणून विचार केला पाहिजे की सेक्युलरिझम या शब्दाचा अर्थ धर्मनिरपेक्षता नाही, पंथनिरपेक्षता आहे, पण काँग्रेसच्या सरकारने आपल्यावरती तो थोपवलेला आहे. या सगळ्या गोष्टींचा जर आपण बारकाईने विचार केला तरच आपल्याला हिंदू म्हणून इथून पुढे जर जगायचं असेल, टिकायचं असेल, आपण सगळेजणच बघतोय बांगलादेशमध्ये काय चाललंय, तर याच सगळ्या गोष्टींचा आपण बारकाईने विचार केला पाहिजे. अशाच वेगवेगळ्या विषयांवरती मी व्हिडिओ नेहमी बनवणार आहे. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की अजून कोणत्या विषयांवरती तुम्हाला चर्चा केलेली, असेच अनालिसिस केलेले व्हिडिओ बघायला आवडेल. प्रोजेक्ट हिंदू राष्ट्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या सगळ्या ओळखीच्या लोकांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.